सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी अवघ्या Maharashtra त उत्साहाचं वातावरण असताना पुण्यातून एक अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. 31stचा आनंद द्विगुणित करण्यासाठी राज्य सरकारने पुणेकरांना मोठी सवलत दिली असून पहाटेपर्यंत पार्टीचा धडाका सुरू राहणार आहे. पण हा जल्लोष साजरा करताना प्रशासनाने आखून दिलेल्या नियमांची लक्ष्मण रेखा ओलांडली तर मात्र पोलिसांच्या कारवाईचा सामना करावा लागू शकतो. 31st पार्टीच्या सेलिब्रेशनसाठी नेमकी किती वाजेपर्यंत परवानगी मिळाली आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त कसा असणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. पुणे शहर हे शिक्षणाचं माहेरघर आणि IT hub म्हणून ओळखलं जातं. त्यामुळेच इथल्या तरुणांमध्ये नववर्षाच्या स्वागताची एक वेगळीच क्रेज पाहायला मिळते. दरवर्षीप्रमाणे यंदाही पुणेकरांना 31 डिसेंबरच्या रात्री मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने आणि स्थानिक प्रशासनाने घेतलेल्या निर्णयानुसार पुण्यातील सर्व पब, बार आणि रेस्टॉरंट्सना 31 डिसेंबरच्या रात्री चक्क पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे. यामुळे हॉटेल व्यावसायिक आणि पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. घराबाहेर पडून मित्रमैत्रिणींसोबत किंवा कुटुंबासोबत नववर्षाचं स्वागत करण्यासाठीही खरोखरच ही मोठी पर्वणी ठरणार आहे. विशेष म्हणजे केवळ खाण्यापिण्याचे ठिकाणच नाही तर वाईन शॉप्सना देखील रात्री 1 वाजेपर्यंत दुकानं उघडी ठेवण्याची मुभा देण्यात आली आहे. त्यामुळे यंदाच्या सेलिब्रेशनमध्ये वेळेचं कोणतंही बंधन आड येणार नाही असं सध्या तरी चित्र समोर येत आहे. मात्र ही परवानगी देताना प्रशासनाने एक अत्यंत महत्त्वाची अट घातली आहे. सध्या राज्यात विविध कारणांमुळे आचारसंहितेचा काळ किंवा काही विशेष सुरक्षा नियम लागू असू शकतात. त्यामुळे पोलिसांचा सज्ज असणारा फौजफाटा हा केवळ सुरक्षेसाठीच नाही तर बेशिस्त नागरिकांवर वचक ठेवण्यासाठी सुद्धा तैनात असणार आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त आणि संपूर्ण प्रशासन 31 डिसेंबरच्या रात्री ऑन ड्युटी असणार आहे. ठिकठिकाणी बॅरिगेट्स लावून वाहनांची तपासणी केली जाईल. सर्वात महत्त्वाची कारवाई ही ड्रिंक अँड ड्राईव्हच्या विरोधात असणार आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांची गय केली जाणार नाहीये. रस्त्यावर होणारी गर्दी, कर्कश आवाज आणि हुल्लडबाजी रोखण्यासाठी साध्या वेशातील पोलीस देखील शहराच्या कानाकोपऱ्यात लक्ष ठेवून असणार आहेत. पुणेकरांनी नववर्षाचं स्वागत उत्साहात करावं, पण त्यात कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. हॉटेल आणि पब मालकांना देखील CCTV यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आणि मर्यादेपेक्षा जास्त गर्दी न करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जर तुम्ही पुण्यातील कॅम्प, कोरेगाव, बाणेर किंवा हिंजवडी यासारख्या गर्दीच्या ठिकाणी जाण्याचा विचार करत असाल तर वाहतुकीचे नियम आणि पार्किंगचे निर्बंध नक्की तपासा. सेलिब्रेशनचा आनंद घेताना कोणालाही त्रास होणार नाही, आपली सुरक्षितता जपली जाईल या भावनेने पुणेकरांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. थोडक्यात सांगायचं तर पहाटे 5 वाजेपर्यंत तुम्हाला पार्टीची संधी असली तरी कायद्याची नजर तुमच्या हालचालींवर असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही बातमी इतरांना देखील शेअर करा.